ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप आणि शिवसेनेची युती पक्की आहे, मंत्री संजय शिरसाट. उबाठा गटाने जे काही युती केली होती ती चुकीची होती, हे आम्ही आधीच सांगत होतो आणि आता त्याचा प्रत्यय आता त्यांना येत आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले तुमच्या सोबत राहणार नाहीत हे वारंवार आम्ही त्यांना सांगत होतो. आता जसजसे त्यांचं भविष्य अंधारमय होत चाललं आहे तसे आता ते टीका करत आहेत. राष्ट्रवादीमधील फूट त्याला कौटुंबिक फूट मानली जाते, पण ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत. त्यांनी एकत्र येणं काही नवीन नाही. काँग्रेस देखील यांच्यासोबत कुठे आहेत? गेल्या 4 महिन्यात काँग्रेससोबत यांची कोणती बैठक झाली नाही. कधी यांनी त्यांना फोन केला नाही किंवा त्यांनी यांना फोन केला नाही. पुढील काळात उबाठा गटाला एकट्यालाच चालावे लागणार आहे. आता एकट्यालाच प्रवास त्यांना महागात पडणार आहे. ते हिंदुत्ववादीशी एकरूप राहिले नाहीत. महाविकास आघाडीत जाऊन देखील महाविकास आघाडी एकत्र ठेवू शकले नाहीत. त्यांची आता घर का ना घाट का अशी अवस्था झाली आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आले नाही तर आम्ही एकट्याने संघर्ष करू. शरद पवारांना
शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येण्याचे स्ट्रॉंग संकेत. बोला.
संजय राऊतांचं हे वक्तव्य, एकट्याने संघर्ष करू.
उबाठा गटाच्या लोकांनी जी काही युती केली होती ती मुळात चुकीची होती, हे जे काही आम्ही पहिले सांगत होतो त्याचा प्रत्यय आता त्यांना यायला लागलेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी ही तुमच्याबरोबर राहणार नाही हे वारंवार आम्ही त्यांना सांगायचो आणि ते जसं जसं भविष्य त्यांचं आता अंधारमय होत चाललेलं आहे तर त्यांनी टीका करणं त्यांच्यावर सुरू केलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये असलेली फूट ही कौटुंबिक फूट त्याला मानले जाते, म्हणून ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पद्धतीचे त्यांचे संकेतही आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्टेटमेंट देतोय, म्हणून ते एकत्र येणं हे काही नवीन नाही. परंतु काँग्रेस सुद्धा कुठं यांच्याबरोबर आहे? गेल्या 4 महिन्यामध्ये काँग्रेस बरोबर यांची कोणती अशी बैठक झाली, कधी त्यांनी यांना फोन केला किंवा यांनी त्यांना फोन केला? म्हणून आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये उबाठा गटाला हे एकटं चालावं लागणार आहे आणि एकटाच प्रवास हा आता त्यांना महागात पडणार आहे. ना ते हिंदुत्वाच्या भूमिकेशी एकरूप राहिले, ना ते महाविकास आघाडीमध्ये जाऊन महाविकास आघाडी एकत्रितपणे ठेवू शकले, म्हणून आता त्यांचं घरखाना घाटका ही अवस्था झाली आहे.
म्हणजे उबाठावर तुम्ही बोलत जरी असले तर अजित पवार तुमचे पार्टनर पण जातील ना?
अजित पवार जातील का नाही, मी फक्त त्या युतीबद्दलच बोलतोय.
नाही नाही, बातमी ही आहे की तुम्हाला आता नवीन सहकार्य मिळणार आहे शरद पवार नावाचा.
आज आम्हाला काय मिळणार हे आतापर्यंत आम्ही सांगू शकत नाही, परंतु त्या दोघांचं एकत्रितपणे येणं हे काही संकेत ते देत आहेत. आता भविष्यामध्ये काय होईल, शरद पवार पुन्हा काय आमच्या महायुतीबरोबर येतील का, का राष्ट्र अजितदादा बरोबर राहतील की अजितदादा नेतृत्व करतील, हे सगळं प्रश्नचिन्ह आहेत. म्हणून उद्या राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करेल हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न ठरणार आहे.
पण अजितदादा शरद पवार एकत्रित येऊन नवीन समीकरण मांडण्याचे सुद्धा प्रयत्न करणार आहे.
शरद पवार.
त्याच्यामुळे तुमच्याकडे नाही, त्यांच्याकडे नाही.
त्यांना एकत्र येऊ द्या, नंतर समीकरण काय मांडतील ते ठरवू. परंतु भाजपची आणि शिवसेनेची युती ही पक्की आहे, त्यामध्ये कुठेही मतभेद नाही.
शरद.